सुरू केला काय नोटाबंदी नोटाबंदी केली अर्थात तुम्हाला नोटाबंदी केली त्यावेळेला बँकेच्या दो दारात हजार लोक ठिकठिकाणी दिवस राहिले आणि त्याच्यामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये सातशे लोकसुरुखी पाहिले हे तिथे महाराष्ट्रात पाहिजे याचा अर्थ एकच आहे महागाई असो अनेक घटना असो या यासंबंधीच्या दिलेली आश्वासनं वाईल नाही आणि यावेळी त्या काळामध्ये त्यांनी काही भाषणं केली त्याची माहिती तेव्हा लोकांना नसेल निमुदान त्यांचं मनमोहन सिंग प्रधानमंत्री असतानाच मोदींचं भाषण हे का काळच होतं ते भाषण काय तेव्हा असं दाखवतो के लिए तैयार नहीं है महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं इनका अहंकार इतना है महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है मरो तो मरो आपका नसीब अरे गरीब के घर में चूल्हा नहीं जलता है बच्चा रात रात रोता है मां आंसू पी के सोती है और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है यह गरीबी का हाल कर दिया है चार तारीख सिलेंडर है ना नमस्कार हेलेला शब्द फाळला नाही सामान्य माणसाची महागाईच्या सुटका केली नाही आणि शिळा आम्हाला लोकांना घालतात दहा वर्षात तुम्ही ताई केलं आणि राज्या सुजक्र आम्ही विरोधी फाटतात आणि जवळ आम्हाला वाटतात याचा असं एकच आहे की मोदी हे दिलेले शब्द फाळत नाही आता अनेक गोष्टी सांगतात मी हे करणार आहे ते करणार आहे ते करणार आहे अफाकडे एक वही नाही की व्हायनाचे लावायला ते घरच्या अवचण देवल्याचं ठरलं आहे म्हणून माहिती आहे का तुम्हाला लवाडाच्या घटरा अवधान जेवल्याशिवाय खरं नाही आणि आज ही त्या ठिकाणची होती ही स्थिती आज मोदी साहेबांनी या देशामध्ये केली आम्ही सतत असं आहे की मोदींच्या राजवशीमध्ये सामान्य माणसाचा जो अधिकार आहे त्या अधिकारावर संख्या यायची शक्यता आहे आणि ते का सांगतो आहे आज तुम्ही छत दिल्लीसारखं राज्यमधित दिल्लीच्या राज्यामध्ये अरविंद केजरीवाल नावाचे घस्त तिथे मुख्यमंत्री आहेत ते गेले तीन वेळेला निवडून येत आहेत देशाच्या राजधानीमध्ये त्यांचं काम उत्तम आहे त्यांनी शाळा सुद्धा शिक्षणाची व्यवस्था केली आरोग्याची व्यवस्था केली दावाचा दिल्लीच्या चेहरामध्ये इतकं उत्साम काम त्यांनी केलं पण केंद्र सरकार सहकार्य करत नाही म्हणल्यावर त्यांनी मोदींच्या टीकाची चिफारी केली आज त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये जाईल राज्याच्या देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये आले आणि ही स्थिती आहे रांचीला रांची झारखंड राज्य आदिवासींचा राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींच्याकडे केंद्र सरकार लक्ष देत नाही म्हणून त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली आज तो आदिवासी मुख्यमंत्री तुरुंगामध्ये टाकले आहे याचा अर्थ एकच आहे की इंग्रजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं धडपकडी होत होत्या लोकांना संघर्ष करायला लागत होता आजची अवस्था मोदी साहेबांनी या देशामध्ये केलेली आहे आणि म्हणून त्यांचं सगळं कामकाज हे हुकुमशाहीच्या दिशेने चाललेले आहे दुसरंही भाषण करा जवाहरलाल नेहरूंचा टीका इंदिरा गांधींचा टीका राजीव गांधींचा टीका त्याची एकही व्यक्ती हयाच नाही त्यांनी देशासाठी काम केलं स्वातंत्र्याच्या आधी महात्मा गांधींचा विचार स्वीकारून जवाहरलाल नेहरूंनी आयुष्याची दहा वर्ष अकरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवली नंतर पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्य मिळवल्याच्या नंतर हा देश लोकशाहीच्या दृष्टीने चालण्याची एक पद्धत ही या देशामध्ये आणली ही गोष्ट आपण कधी विसरू शकत नाही आणि त्या जवाहरलाल नेहरूंना आजचे प्रधानमंत्री टीका ठिकाणी करतात त्याच काळातल्या सगळ्या नेत्यांच्यावर त्यांची टीका भाई चालू या देशामध्ये मी अनेक प्रधानमंत्री पाहिले मी इंदिरा गांधींना पाहिले राजीव गांधी ज्यावेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला मी लोकसभेत होतो नंतरच्या काळामध्ये नरसिंहराव झाले देवेगौराव झाले गुजरात साहेब झाले मनमोहन सिंग साहेब झाले अनेक प्रधानमंत्री झाले पण या सगळ्यांनी देशाचा विचार केला हा पहिल्या प्रधानांची आहे तो देशाचा विचार करत नाही लोकांच्या मुळे संघर्ष कसा वाजेल याची काळजी ते घेतात गेले दोन दिवस त्यांनी भाषणं केली आणि भाषणं करून अल्पसंख्यांच्या टीका केली हा देश हिंदूंचा जसा आहे तसा मुस्लिमांचा आहे हा देश मुस्लिमांचा जसा आहे तसं ख्रिश्चन लोकांचा आहे हा देश ख्रिश्चन लोकांचा तसा आहे शीख लोकांचा सुद्धा आहे या सगळ्यांना घेऊन हा शक्तिशाली देश बनवायचं स्वप्न असं सगळ्यांचं होतं आणि कुणी प्रधानमंत्री असेल तर त्यांची जबाबदारी ही आहे की या सगळ्यांना एकत्र ठेवायचं त्यांचं दुःख असेल ते दूर करायचं आणि त्यासाठी सत्तेचा वापर करायचा आज त्याची खऱ्या अर्थाने गरजे पण ही गरज त्याला फसत नाही देशभर सोला रा, राज्याचे भ्रष्ट असतात तालुक्याचे भ्रष्ट असतात या जिल्ह्याचा मी काही वर्ष फालकोंशी होतो मी फालकोंशी होतो त्यावेळी विजय जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही अनेक वेळा मागामध्ये येत असू कशासाठी येत असू त्यावेळी दुष्काळ फायला आणि दुष्काळ फाडल्याच्या नंतर संकटग्रस्त लोकांना काम देण्याच्यासाठी आम्ही एकत्र फिरत होतो पंचेचाळीस लाख लोकांना या राज्यामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदती सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी वळती आज त्याच्यातून सुरवधा काही ठिकाणी आहे आता सांगितलं गेलं तुळशी केळी परदेशामध्ये जातात इथला कांदा हा परदेशामध्ये जात होता मोदी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून टाकली दोन वर्षाच्या फोळी कांद्याची कमसरता होती तो पाकिस्तानवर कांदा इथं आला हा या राज्यामध्ये साखर होते महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशाचे साखर उत्पादनात एक नंबरचं राज्य झालं ती साखर अधिक तयार झाली ती जगात फाचायची आहे ती फाचाला मोदी साहेबांनी अडथी घातली कांदा जाऊ द्यायचा नाही साखर जाऊ द्यायचं नाही तुझ्या शेतीला प्रोत्साहन नाही तसं काय कुणासाठी राज्य ते चाललं तर फाण्याचा प्रश्न काही फाण्याचे प्रश्न आम्ही जर सत्तेमध्ये असताना सोडवलं पण काही गोष्टी कमसाच आहे मला आठवत आहे सीनामाला ही योजना त्या योजनेला चाळीस पंचेचाळीस एकर क्षेत्राला पाणी मिळत आहे पण तालुक्याची विशेषतः मोजी आणि या भागात अनेक गावं अशी आहेत ती चेंड आहे आणि त्या केलच्या गावाला पाणी मिळत नाही त्यांना पाणी देण्याच्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चांगल्या कर्तव्यात लोकसभेचा सभासद असा पाहिजे आणि त्यासाठीच धैर्यशेची वेळ झाली आम्ही आपल्या सगळ्यांच्यासोबत दिलेली आहे एक संगीन कार्यकर्ता लोकांच्या भाषणांची जाण असते ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे अशा कुटुंबाचा हा तरुण किंवा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ इच्छितो त्याची खोल ही किंवा सगळ्यांना ठाऊक आहे तुतारी वाजवणारा माणूस ही तुतारी वाजवणारा माणूस तिथं वचन दावा आणि मोठ्या वर्षाने त्यांना विजयी करा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो 国家一些。<laughs>